नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम Shri Swami Samarth. आजचा सर्वांचा दिवस आनंदी, सुखाचा व समाधानाचा जाऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असा एक प्रभावशाली मंत्र सांगणार आहे ज्याने तुमच्या मनातील कोणत्याही इच्छा पूर्ण होतील. तर तुमच्या मनात कोणतीही इच्छा असू द्या, तुम्हाला काही अडचण असेल, कोणतेही काम होत नाही आणि ते पूर्ण करायचे असेल तर फक्त या मंत्राचा जप करा. तुमच्या सगळ्या इच्छा, कामे पूर्ण होतील. मित्रांनो, तुम्ही स्वामी भक्त असाल तर स्वामी सेवेमध्ये कोणतीच लालसा नसते, कोणत्याही इच्छा नसतात. स्वामी सर्व काही जाणून असतात, ते सर्वगामी आहेत, त्यांना सर्व काही समजते, त्यांना तुम्हाला काही सांगायची गरज नसते. त्यांना त्यांचा भक्ताला काय हवं आहे ते त्यांना माहीत असते आणि ते त्यांना देतच असतात. पण मित्रांनो, स्वामींचे काही मंत्र आहेत ज्यांच्यामध्ये खूप ताकद आहे, खूप चमत्कार अशी शक्ती आहे आणि त्या मंत्राचा जप केले की आपल्याला जे हवं ते मिळतं. ज्या समस्या असतात त्या दूर होतात. फक्त आपण मनोभावी पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने त्या मंत्राचा जप करायचा असतो. आपल्या व्हिडिओमध्ये आपण असल्याच काही मंत्राबद्दल सांगणार आहोत जे तुम्ही जप केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. हा मंत्र श्री गणेशाचा मंत्र आहे. हा इच्छापूर्ती मंत्रामध्ये श्री गणेशाचा आशीर्वाद हवा असतो, म्हणून हा मंत्राचा जप अवश्य करावा. हा मंत्र विघ्न दूर करणारा इच्छापूर्ती मंत्र आहे. तर मित्रांनो, हा मंत्र असा आहे, ओम ग गौ गणपतये विघ्नविनाशने स्वाहा. हा मंत्र सोपा आहे. हा मंत्राचा जप तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणजेच एक माळ करायचा आहे व तुमच्या मनामध्ये जी इच्छा आहे ती सांगायची आहे. असे केल्याने तुमच्या मनातील इच्छा लगेचच पूर्ण होतात आणि तुमच्या जीवनात काही अडचणी आहेत त्या दूर होतात. हा मंत्र विघ्न दूर करणारा आहे आणि इच्छा पूर्ण करणारा आहे. ह्या मंत्राची एक माळ तरी दररोज सकाळ किंवा संध्याकाळ वेळी अवश्य करावी. अगदी प्रभावशाली मंत्र आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.